नमस्कार मित्रांनो, तर आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती येत आहे शहादा. आवक जवळपास 55 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये, जास्तीत जास्त दर 10,050 रुपये, सर्वसाधारण दर 9246 रुपये. राहुरी वांबोरी आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 8951 रुपये, जास्तीत जास्त दर 9900 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे पैठण. आवक आहे 51 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 9700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे सिल्लोड. आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8900 रुपयापर्यंत या ठिकाणी बाजारभाव तुरीला निघाला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती भोकर. आवक 45 क्विंटल, कमीत कमी दर 8800 रुपये, जास्तीत जास्त दर 9341 रुपये आणि सर्वसाधारण दर 9070 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक 4500 क्विंटलची, कमीत कमी दर 8600 रुपये, जास्तीत जास्त दर 10,490 रुपये आणि सर्वसाधारण दर 9800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे हिंगोली. तूर गज्जर आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 9600 रुपये, जास्तीत जास्त दर 10,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 9950 रुपयापर्यंत या ठिकाणी बाजारभाव निघालेला मिळाला. त्यानंतर सोलापूर आवक 226 क्विंटलची, कमीत कमी दर 8930 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9550 रुपये. त्यानंतर जालना तूर लाल आवक 312 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,441 रुपये आणि सर्वसाधारण दर 9920 रुपये. त्यानंतर अकोला तूर लाल आवक 3027 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त दर 10,530 रुपये आणि सर्वसाधारण दर 9400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे अमरावती. तूर लाल आवक 3624 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये, जास्तीत जास्त दर 10,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 9400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जळगाव तूर लाल आवक 39 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 9425 रुपये, जास्तीत जास्त दर 10,175 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. तूर लाल आवक 780 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये, सर्वसाधारण दर 9265 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9730 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मालेगाव. तूर लाल आवक 57 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 9550 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 9300 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतर पुढील बाजार समिती चोपडा जळगाव जिल्हा, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये, जास्तीत जास्त दर 10,200 आणि सर्वसाधारण दर 9501 रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे चिखली. तूर लाल, आवक आहे 770 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 8700 आणि कमीत जास्तीचा दर 9900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बार्शी वैराग तूर लाल, आवक आहे 5 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आहे 10,125 रुपये. त्यानंतर नागपूर तूर लाल, आवक आहे 4296 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये, सर्वसाधारण दर 9925 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमळनेर तूर लाल, आवक आहे 220 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर आहे 9700 रुपयापर्यंत. त्यानंतर चाळीसगाव तूर लाल, आवक 177 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये, सर्वसाधारण दर 9000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9602 रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका तूर लाल, आवक आहे 45 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 9500 रुपये, जास्तीत जास्त दर 9700 आणि सर्वसाधारण दर 9600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जिंतूर तूर लाल, आवक आहे 98 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये, सर्वसाधारण दर 9600 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 9851 रुपये. मूर्तिजापूर जिल्हा अकोला तूर लाल, आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 9005 रुपये, जास्तीत जास्त दर 10,120 रुपये आणि सर्वसाधारण दर 9580 रुपये. त्यानंतर रावेर तूर लाल, आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 9290 आणि सर्वसाधारण दर 9270. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे अंबड वडीगोद्री तूर लाल, आवक आहे 47 क्विंटलची, कमीत कमी दर 9276 रुपये, जास्तीत जास्त दर 10,120 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी आहे 9375. त्यानंतर मेहकर तूर लाल, आवक आहे 960 क्विंटलची, कमीत कमी दर 8300 रुपये, जास्तीत जास्त दर 9600 रुपये आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धरणगाव तूर लाल, आवक 47 क्विंटल, कमीत कमी दर 9410 रुपये, जास्तीत जास्त दर 9855 रुपये आणि सर्वसाधारण दर 9655 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिनांक 31 जानेवारी 2024 काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.